लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील वर्दळीच्या आणि उच्चभ्रू वसाहत समजल्या जाणाऱ्या गंगापूर रोड परिसरात भरदिवसा बंद घराचं कुलूप तोडून बेडरूममधील कपाटात ठेवलेल्या मंगळसूत्रांसह एकतीस तोळे सोन्याचे दागिने, एक किलो चांदी, पस्तीस हजार रुपयांची रोख रक्कम असा तब्बल दहा लाखांचा मुद्देमाल घरफोडीत चोरट्यांना लांबवलेला आहे. विशेष म्हणजे या सोन्याच्या दागिन्यांच्या किमती बाजारभावानुसार पंचवीस लाखाचा ऐवज असला तरी जुन्या किमतींप्रमाणेच पोलिसात नोंद करण्यात आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणि घरमालक कीर्ती कदम यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गंगापूर रोड येथील शंकरनगर भागातील शाकुंतल अपार्टमेंटमधील फ्लॅट क्रमांक एक मध्ये त्या कुटुंबियांसमवेत राहतात. व्यवसायानं शिक्षक असलेले कदम दाम्पत्य हे सोमवारी दुपारी तीन ते सायंकाळी सहाच्या दरम्यान बाहेर गेलेले होते. सायंकाळी सहा नंतर ते घरी परतले असताना त्यांना घरफोडी झाल्याचं दिसून आलं. या घरफोडीत सहा तोळ्याच्या आठ पाटल्या, सहा तोळ्याच्या सहा बांगड्या, साडेसहा तोळ्याचे तीन कडे, अडीच तोळ्याच्या रिंग्स, दोन तोळ्याचे दोन नेकलेस, तीन तोळ्याची चेन, उर्वरित चार तोळ्याचे दागिने, एक किलो चांदीचे दागिने आणि पस्तीस हजाराची रक्कम अशी जबरी चोरी झालेली आहे. दरम्यान गंगापूर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला असून पोलीस पुढील तपास करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.